जय श्रीराम मित्रांनो, प्रभू श्रीरामाचे सर्वात मोठे भक्त म्हणून ओळखले जाणारे संकटमोचन हनुमानजींची देखील घराघरांमध्ये पूजा केली जाते. शक्ती आणि बुद्धीचा आशीर्वाद देणारे bajrangbali संकटांमध्ये भक्तांचे रक्षण करतात. हनुमान चालीसा पठण करून भक्तगण हनुमानजींची मनोभावे पूजा करतात. मंगळवार आणि शनिवार असे 2 दिवस हनुमान चालीसाचे पठण करणे अधिक शुभ व लाभदायी मानले जाते. पण काही भाविक नियमित स्वरूपात हनुमान चालीसाचे पठण करतात, कारण जीवनातील अडथळे, संकट दूर होण्यास मदत मिळते आणि साधक भयमुक्त होतात असे म्हणतात. यासह भाविकांवर bajrangbali ची कृपादृष्टी कायम राहते. इतकेच नव्हे तर हनुमान चालीसाचे पठण करणाऱ्या भाविकांवर प्रभू श्रीराम आणि भगवान शिव, माता पार्वतीचीही कृपा होण्यास मदत मिळते. पण ही कृपादृष्टी आपल्यावर कायम राहावी यासाठी हनुमान चालीसा पठण करताना काही खास नियमांचे पालन करावे लागते. हे तुम्हाला माहिती आहेत का? तुम्ही देखील नियमित स्वरूपात हनुमान चालीसा पठण करत असाल तर या चुका करणे टाळा. हनुमान चालीसाचे पठण करताना टाळा या चुका. हनुमान चालीसाचे पठण करताना मन शुद्ध आणि मनामध्ये कोणत्याही शंका असता कामा नये. कोणत्याही प्रकारची नकारात्मकता मनामध्ये आणू नये. मनामध्ये भक्ती आणि सकारात्मकता ठेवून पठण केल्यास शुभ फळ मिळतील. हनुमानजी नेहमीच दुर्बल व्यक्तींच्या पाठीशी असतात. त्यामुळे जे लोक दुर्बल लोकांना विनाकारण त्रास देतात त्यांच्यावर हनुमानजीची कृपा कधीच होत नाही. आपण हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर कमकुवत लोकांना त्रास देणे आणि अपशब्दांचा वापर करणं टाळावे. हनुमान चालीसाचे पठण करताना कोणत्याही व्यक्तीशी बोलणे टाळावे. परमेश्वरावर संपूर्ण लक्ष केंद्रित करून मनापासून पठण करावे, अन्यथा त्याचे शुभ फळ मिळणार नाही. या दिवशी पठण केल्यास मिळतील दुप्पट लाभ. मंगळवारी पहाटेच्या सुमारास हनुमान चालीसाचे पठण करावे, कारण हा दिवस हनुमानजींसाठी अतिशय खास असतो आणि या दिवशी 3 वेळा पठण केल्यास भाविकांना शुभ फळ मिळतात असे मानले जाते. या व्यतिरिक्त शनिवारी देखील हनुमान चालीसाचे पठण करून हनुमानजींची पूजा करावी. यामुळे भक्तांवर हनुमानजीची कृपादृष्टी कायम राहीलच, शिवाय शनिदेवाचा कोप होण्यापासून रक्षण होईल असे म्हणतात. ज्या लोकांवर शनीचा कोप होत आहे किंवा ज्यांच्या कुंडलीमध्ये शनीचे स्थान कमकुवत आहे अशा लोकांनी शनिवारी हनुमान चालीसाचे पठण केल्यास लाभ मिळू शकतील.